नमस्कार प्रेक्षकांनो, शोधवार्ता परिवारात आपले स्वागत आहे. आपल्या खेड्यात एक सुंदर म्हण आहे, जे पिकतं ते विकत नसतं, जे विकतं ते पिकायला पाहिजे. आज रोजी शेतकऱ्याचा भाजीपाला आपण उकंड्यावर पडताना पाहतो, रोडला फेकताना पाहतो आणि तो शेतकरी नर्वस पाहतो. परंतु आजपासून शेतकरी नर्वस होणार नाही, तर तो त्याचा भाजीपाला सुकून ड्राय करून पावडर बनवून महाराष्ट्रासह पूर्ण देशात आणि विदेशात पाठवणार आहे. मग ती कोणती इंडस्ट्रीज आहे, तो व्यवसाय कसा करायचा, त्याची प्रोसेस कशी, गुंतवणूक, लायसन आणि सर्व बाबतीत आज आपण पाहणार आहोत, ज्यामधून शेतकरी आर्थिक उन्नती साधणार आहे आणि आत्महत्या तर सोडाच, परंतु त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद संपूर्ण देश पाहणार आहे. चला तर मग शोधवार्ता परिवारात आपले स्वागत आहे. महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधवांना तुमचा पूर्ण परिचय सांगा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शैलेश सोनवणे इको डिहायड्रेटर कंपनीमध्ये आपले स्वागत करतो.
वर्तमान काळात शेतकऱ्याचं शेतीकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलला, शेती कसण्याचा, त्यांना मिळणारा त्यामधून मोबदला आणि वर्तमान काळातली त्यांची परिस्थिती दयनीय आहे. शेतकरी व्यावसायिक इंडस्ट्रीजकडे वळण्यासाठी काय करावं लागेल, त्याबद्दल थोडक्यात काय सांगाल?
सर बघा, आजच्या युगात सगळ्यात जास्त गरज जी आहे, माणसाच्या मूलभूत गरजा बघितल्या तर अन्न, वस्त्र, निवारा, यात अन्नाचा पहिला क्रमांक आहे. अन्न हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे आणि आपण म्हणतो अन्नदाता किसान. जेव्हा अन्नदाता किसान म्हणतो, परंतु काही कारणांमुळे, म्हणजे सरळ सांगायचं झालं तर त्यांना त्यांच्या मालाला, पिकवलेल्या मालाला योग्य बाजारभाव न मिळाल्यामुळे जो आपला अन्नदाता किसान आहे हा शेती त्याचा मुख्य व्यवसायाला एक वेगळ्या पद्धतीने बघतोय किंवा ते करण्याचा इंटरेस्ट तो ठेवत नाही. पण का ठेवत नाही? कारण त्याच्या मालाला भाव मिळत नाही आणि वर्षभर त्याला इन्कम नसतं. पण आपण जर का हा तुमचा आता तुमच्या शेतीचे हे जे मटेरियल आहे हे जर का तुम्ही ड्राय करून ठेवले तर त्याला तुम्ही वर्षभर साठवून ठेवू शकता आणि त्याला एक जास्त किमतीने, जो तुमचा सध्याचा भाव आहे त्याच्या भावापेक्षा जास्त किमतीने तुम्ही तो वर्षभर विकू शकता आणि एक योग्य पद्धतीचं इन्कम तुम्हाला यातनं मिळू शकेल.
आता एक गोष्ट आहे की शेतकऱ्यानं भाजीपाला ड्राय करायचा म्हणजे सुकवायचा आणि तो सुकवल्यानंतर विकायचा, ही कन्सेप्ट त्यांच्यासाठी नवीन आहे. ती विस्तृतपणे सांगाल का की ती कसं ड्राय केलं पाहिजे आणि त्याची प्रोसेस कशी, त्याच्या मशिनरी कशा आणि तो विकायचा कसा आणि कुठं विकायचा?
बघा, जेव्हा आपण ड्राईंग किंवा डिहायड्रेशन किंवा हे जे शब्द बोलतो तर ह्याच्या मागे कंप्लीट प्रोसेस लाईन असतो. म्हणजे तुमचा कच्च्या मालापासून तुमच्या शेतातनं निघालेला कच्चा माल, त्याच्यावर काय काय प्रक्रिया करायच्या आणि शेवटी त्याला तुम्ही मार्केटमध्ये कसं उतरवायचं, यासाठी वेगवेगळ्या मशीन असतात. तर सगळ्यात आधी सुरुवात काय होतं, तुम्ही शेतीचा माल आणणार, तो आणल्यानंतर सगळ्यात आधी त्याला धुवावं लागेल. तो धुण्यासाठी आपलं एक वेगळं मशीन आहे ज्याला आपण वॉशिंग मशीन म्हणतो. वॉशिंग मशीन हा जो बघताय तुम्ही, हा एक बबल वॉशर आहे. ह्यात काय होणार की फळभाज्या ज्या आहेत, फळं पालेभाज्या किंवा जे जमिनीच्या आतून जे निघतं, ज्याला खूप प्रमाणावर माती असते, हे आपण यात टाकायचं आहे. बघा, आत पाणी आहे. यात टाकल्यानंतर आपल्याला मशीन चालू करावं लागेल. ह्याला जी लागलेली तुम्ही बघू शकता, ह्या प्रकारचं जो सगळं माती आहे ही माती या मशीनमध्ये आपल्याला धुवून निघणार आहे. वॉशिंग म्हणतो, जे की हाताने खूप प्रमाणात शक्य होणार नाही. हे सगळ्या गोष्टी आपण या मशीनमध्ये टाकायच्या आहेत. ते काम कसं करते आपण बघूया. आता आपण बघू शकता की जे आपण शेतातून मातीतून काढलेलं जे तुमचं फळ किंवा जे पण काही होतं ते आधी मशीनमध्ये टाकलं आणि त्यानंतर बघू शकता की पूर्ण प्रकारे त्याची माती निघलेली आहे. ज्याला लागलेली माती आहे, जमिनीतून निघलेली माती किंवा जी पण घाण आहे ही पूर्ण प्रकारे त्याहून निघली आहे. आता हा मटेरियल जो आहे हा आपल्या पुढच्या प्रोसेसिंगसाठी तयार आहे. आपण शेतातून काढलेल्या मालाला माती असते, ती आपण आधी वॉशिंग मशीनमध्ये स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता ह्यानंतर आपल्याला याला कट करायचं आहे. त्यासाठी कट करण्यासाठी हा कटिंग मशीन आपल्याला वापरायचा आहे. हा कटिंग मशीन बघू शकता की येथून तुम्हाला गाजर आत टाकायचं आहे. आत टाकल्यानंतर खालच्या साईडला एक ब्लेड असतो, तुम्ही बघू शकता हा ब्लेड चेंज करता येतो आपल्याला पाहिजे त्या पद्धतीने. तुमच्या स्लायसेसला छोटं मोठं किंवा किसण्यासाठीचे ब्लेड, हे तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे ब्लेड बघू शकता. या तुमच्या प्रॉडक्टची जे कटिंग जो थिकनेस असतो, ही जाडी कमी जास्त करता येईल. हे काही कटिंगचे ब्लेड्स आहेत. यानंतर तुम्ही बघू शकता हे किसण्यासाठीचे ब्लेड आहे. आपल्या गरजेनुसार आपण कटिंग किंवा ग्राइंडिंग करून घ्यायचं आहे. हा जो मशीन आहे तुम्ही बघताय याची कॅपॅसिटी तासाला 100 किलो आहे. हा एक तासाला 100 किलो मटेरियल कट करू शकतो. इथे दोन ठिकाणी टाकण्यासाठी आहे. एक काही गोष्टी इथनं तुम्ही टाकू शकता आणि दुसरा पोर्ट आहे, थोडे मोठ्या साईजचे प्रॉडक्ट जे आहे तुम्ही इथून टाकू शकता. आता हा झाला एक कटिंग मशीन. ह्यापेक्षा मोठं जिथं खूप मोठ्या क्वांटिटीची आपल्याला कटिंग करायची गरज असतं त्यासाठी हा टोटली इंडस्ट्रियल कमर्शियल मॉडेल आहे. याची कॅपॅसिटी आहे तासाला 350 ते 400 किलो प्रति तास. यामध्ये पण यासारखेच ब्लेड्स वगैरे तुम्हाला मिळतील, पण याचा एक ॲडिशनल फायदा काय, हा एक हुपर आहे. या हुपरमध्ये तुम्ही डायरेक्टली कांदा किंवा बीटसारखे गोल पदार्थ टाकू शकता. इथे तुम्हाला वरून टाकण्याची गरज नाही आहे, हे ॲटोमॅटिकली पदार्थ आत जाणार आहे तुमच्या कटिंगसाठी आणि आपल्याला पाहिजे त्या प्रकारचा मटेरियल कट करून निघेल. आता आपण दोन्ही मशीनी बघितल्यात. छोट्या 100 किलोपर्यंतसाठी हा छोटा मशीन आणि ज्यांना तासाला जास्त कटिंग हवं आहे त्यासाठी तो एक मोठा कटिंग मशीन बघितला. आता आपण त्याचं प्रात्यक्षिक बघू की हा कट कसं करतो. इकडनं आपल्याला मटेरियल आत टाकायचं आहे. तर सगळ्यात आधी आपण मेन स्विच ऑन केला आहे. तुम्ही बघू शकता अतिशय फास्ट किती योग्य प्रकारे कट केलेलं आहे. याची पूर्णपणे सगळ्या प्रॉडक्टची जाडी जी आहे ही सगळ्या पद्धतीने तुम्हाला सेम मिळेल. त्यामुळे हा एक अतिशय फास्ट कटिंगचा प्रोसेस आहे जो की आपल्याला कटिंग मशीनमध्ये करता येईल. आता सुरुवातीला आपण गाजर धुतले, त्यानंतर आपल्याला ज्या पद्धतीने ज्या आकारमानात पाहिजेत त्या पद्धतीने आपण कट केलेत. आता कट केलेले गाजर हे आपल्याला ड्राय करायचे आहेत, त्यासाठी आपण ड्राईंग मशीनला लावूया. हा 12 ट्रेचा कमर्शियल डिहायड्रेटर आहे. याला मिनी डिहायड्रेटर म्हटलं जातं कारण हा घरून वापरू शकता. 230 व्होल्टमध्ये हा चालेल, घराच्या साध्या वीजवर हा चालणारा मशीन आहे. आपण या पद्धतीने ट्रे लोड केला आहे. यासारखेच आपण काही प्रॉडक्ट हे ऑलरेडी मशीनमध्ये ड्राईंगसाठी लावलेले होते.
तर सर्व प्रकारचे ट्रे भरून झाल्यानंतर आपल्याला ह्या मशीनला बंद करायचे. इथे आपण मशीन ऑन करतोय. त्यानंतर प्रॉडक्टचं मॉइश्चर बाहेर काढण्यासाठी वर एक्झॉस्ट फॅन लागलेत. त्यानंतर एक हीटरचं बटन आपण ऑन करतोय. हे जे आतले फॅन आहेत त्याचे कंट्रोल्स आहेत, याला फुल स्पीडमध्ये आपल्याला ठेवायचं आहे, त्यामुळे आपल्याला चांगलं आणि फास्ट ड्राईंग मिळेल. आता हा टेम्परेचर कंट्रोलर आहे. इथे बघू शकतो आपण 39 डिग्री जे आहे या मशीनच्या आतलं तापमान आहे आणि 45 डिग्री जे आहे आपल्याला आपल्या प्रॉडक्टनुसार सेट करायचं आहे. असं तुम्ही तापमान वाढवू शकता. 75 मॅक्झिमम 75 डिग्री सेंटीग्रेडपर्यंत आपण तापमान घेऊ शकतो. पालेभाज्यासाठी एक 45 ते 50 डिग्री पाहिजेत. गाजर, टोमॅटो आणि कांद्यासारख्या गोष्टीसाठी 60 ते 65 डिग्रीवर आपल्याला सेट करावं लागते. आपण 65 डिग्री सेट करूया. हे झाल्यानंतर आपल्याला टायमर सेट करायचा आहे. हा टायमर आहे. इथे आपण आपल्या प्रॉडक्टला लागणाऱ्या वेळेनुसार ही वेळ वाढवू शकतो किंवा कमी करू शकतो. या प्रॉडक्टसाठी एक साधारणतः आपल्याला 6 ते 8 ते 10 तास लागणार आहे, त्यामुळे आपण हा इथे टाईम सेट करणार आणि स्टार्ट करणार. आता इथपासून आपली वेळ सुरू झालेली आहे. वर झालेली वेळ तुम्हाला दिसून येईल, 1 मिनिट झाला, 2 मिनिट झाला, 3 मिनिट झाला आणि कम्प्लिटली एवढी वेळ झाली आपण जेवढा सेट केलेला टाईम ते संपल्यानंतर मशीनचे हीटर ऑटोमॅटिकली बंद होतील. त्यामुळे तुम्ही दिवसभर मशीनच्या समोर बसून राहण्याची गरज नाही. शिवाय यात एक ॲडिशनल बेनिफिट असं आहे की हे आपले टायमर्स आहेत, हे ॲडव्हान्स आहे आणि याला मेमरी बॅकअप आहे. मेमरी बॅकअपचा काय उपयोग होतो, तुम्ही एकदा 4 तासाची सायकल लावली आणि मध्येच जर 1.5 तासानंतर पॉवर गेली तर जेव्हा 5-10 मिनिट किंवा अर्ध्या तासाने पॉवर येणार त्यानंतर मशीन ॲटोमॅटिकली चालू होईल आणि 1.5 तासापासून समोर राहिलेला वेळ त्याच्यावर काउंट करेल. तो एक मेमरी बॅकअपचा तुम्हाला फायदा होतो. तुमचं टेम्परेचर कंट्रोलर काय करणार आहे की आपण जे सेट केलेलं टेम्परेचर आहे त्याच्या आजूबाजूला 1-2 डिग्री येऊन हीटरला ऑन ऑफ कमांड देणार आहे. हा completely advance PID control temperature system आहे. आता आपण वेगवेगळे प्रॉडक्ट लावले होते, त्यात गाजरसुद्धा लावलं होतं. एक योग्य वेळानंतर हा गाजर जो आहे हा पूर्णपणे सुकून तयार झालेला असेल आणि आता तो सुकलेला जो गाजर आहे तो सुकलेला गाजर या पद्धतीने फ्लेक फॉर्ममध्ये आपल्याला मिळू शकतो. अशा फ्लेक फॉर्ममध्ये पण आपण पॅकिंग करू शकतो किंवा याची पावडरसुद्धा करू शकतो. तर तुम्ही बघू शकता की ही मेथीची पावडर किंवा धनियाची पावडर किंवा पालक पावडर, त्यासाठी आपल्याला ग्राइंडिंग करावं लागेल. कुठल्या प्रॉडक्टला किती टेम्परेचर लागेल आणि किती वेळ लागेल यासाठीचं टेक्निकल गायडन्स आम्ही मशीनसोबत करत असतो किंवा त्यासाठी तुम्ही आमच्या ट्रेनिंगला येऊ शकता. आता आपण complete process line setup, dehydration process line setup बघितलं आहे. यामध्ये आपण वॉशिंग मशीन बघितली की जे धुण्यासाठी, आपले प्रॉडक्ट धुण्यासाठी. पिलिंग मशीन आहे, हे साल काढण्यासाठी वापरलं जाईल. कटिंग मशीन जे आपल्याला मटेरियलचे पीसेस कट किंवा कटिंग करण्यासाठी वापरल्या जातील. त्याचवेळी ड्रायर, सोलर किंवा इलेक्ट्रिकल ड्रायर, कुठल्याही पद्धतीचा तुम्ही ड्रायर वापरू शकतात. त्यानंतर पावडर करण्यासाठी आपण ग्राइंडिंग मशीन वापरली आहे. त्यानंतर पॅकेज आणि सीलिंग मशीन असेल. आता सरांनी एक सुंदर प्रश्न केला होता की प्रॉडक्ट मार्केटमध्ये सेल कसा करायचा आणि तो प्रेझेंटेबल असला पाहिजे. प्रेझेंटेबल म्हणजे दिसण्यासाठी योग्य असला पाहिजे की समोरच्याला, तो तुमचा बायर असणार आहे, जो विकत घेणारा असेल, त्याला त्या पद्धतीने दिसला तर तो 100% तुमचा प्रॉडक्ट विकत घेईल. तो कशा प्रकारे असू शकतो पॅक केलेला हे मॅडम तुम्हाला सांगतील.
नमस्कार, मी आपल्याला आता हे सगळे प्रॉडक्ट दाखवणार आहे. त्यामध्ये कांदा आहे, गाजर आहे, टोमॅटो, कारली, कोथिंबीर, ॲपल आहेत, स्ट्रॉबेरी वगैरे. आणि त्याचप्रकारे आपण हे पावडर फॉर्ममध्ये पण बघू शकतात. या टाईपमध्ये आपल्याला ते पॅकिंग करायचं आहे. याचा आपण कलर बघू शकतो. याचा कलर नॅचरल आहे, याची टेस्टही जशीच्या तशीच आहे. याची आपण फ्लेक्सही करू शकतो ह्या प्रकारे, ज्या प्रकारे आपण फ्लेक्स केलेले आहेत. त्यानंतर आपण पावडर फॉर्ममध्ये पण त्याला करू शकतो. याचेही कलर आणि टेस्टमध्ये तुम्ही चव काहीच म्हणजे बदललेली नाही आहे, बघू शकतात. डिहायड्रेट झालेले आपण हे सगळे प्रोडक्ट बघितलेले आहे. हरभरा भाजी, बीट वगैरे बघितलेलं आहे. आणि याला मार्केटमध्ये एवढी मागणी आहे, डिहायड्रेट प्रोडक्टला एवढी मागणी मार्केटमध्ये आहे आणि याला रेटही भरपूर प्रमाणात आहे. जो आपला कच्चा माल वाया जातो तो जर आपण असा डिहायड्रेट करून ठेवला तर भविष्यात नक्कीच तुम्हाला याचा काही ना काही उपयोग होणार आहे आणि तुम्ही याला मार्केटिंग पण चांगल्या प्रकारे करू शकता.
आता बघू शकता तुम्ही ॲपल किंवा स्ट्रॉबेरी चिप्स. तर आपली इच्छा काय आहे की लहान मुलांनी कुठलेही चॉकलेट किंवा गोळ्या मागण्याऐवजी जर तुमचा लहान मुलगा स्ट्रॉबेरी, ॲपल चिप्स किंवा आवळा कँडीसारखे पदार्थ मागेल तेव्हा त्याचे पॅरेंट्स, त्याचे पालक नेहमीप्रमाणे आनंदी असतील. ह्या गोष्टीचा उपयोग आपल्याला विविध ठिकाणी करता येतो. इवन तुम्ही साध्या घराचं एक्झाम्पल घ्या, प्रत्येक घरात कुठल्याही भाजीमध्ये तुमचं आलं, मिरची, कांदा ह्या सगळ्या गोष्टी इन्क्लूड केल्या आहेत. जसं आपण बोललो सगळ्या घरांमध्ये, सगळी हॉटेल इंडस्ट्री, सगळ्या हॉटेल इंडस्ट्रीमध्ये पण याची गरज आहे. त्या व्यतिरिक्त काही लोक याचा जो व्यवसाय जो ऑनलाईन करतात, ऑनलाईन म्हणजे ई प्लॅटफॉर्म, ॲमेझॉन झालं, फ्लिपकार्ट झालं, यासारख्या प्लॅटफॉर्मवर केला जातो. काही लोक आयुर्वेद किंवा मेडिसिनल प्रॉडक्ट्स बनवतात जे की तुमच्या आरोग्यासाठी हितकारक आहे. ॲलोपॅथिक टाळण्यापेक्षा लोक आयुर्वेदकडे वळालेत. करोनानंतर हा सगळ्यात मोठा ट्रेंड येतो आहे की लोक परत त्यांच्या जे नॅचरल पद्धती होत्या उपचाराच्या तिकडे जातो. यासारखे हर्बल आणि यामध्ये काम करणारे. या व्यतिरिक्त जर तुम्ही बघू शकला ॲडव्हान्समध्ये हे रेडी टू कुक, जर तुम्हाला 5 मिनिटात मिसळ, उसळ सारखे पदार्थ असतील, हे जर खाण्याचे असतील तर हा रेडी टू कुक हा उपाय. तुम्हाला छोल्याची भाजी, छोले, राजमा, राईस या सगळ्या गोष्टी 5 मिनिटात रेडी होतील. जसं तुमचं मॅगी होतं त्याच पद्धतीने हा जो आहे हा सगळ्यात मोठा फास्ट ट्रेंडिंग सेक्टर आहे, जो की तुमचे मुलं बाहेर शिकायला असतील त्यांच्यासाठी उपयोगी असतील, जे बॅचलर आहे त्यांच्यासाठी उपयोगी आहे, की जिथे सेल्फ नाही किंवा स्वतः योग्य करू शकत नाही अशासाठी उपयोगी आहे. यात पुरणपोळीपासनं तुमची भरताची भरलेली वांगी, भरलेल्या मिरच्या या सगळे प्रॉडक्ट जो आहे हे तुम्ही करू शकतात. आणि याची मागणी खूप जास्त आहे आणि याचं जे रिटर्न्स आहे, ज्याला आपण रिटर्न ऑफ इंटरेस्ट म्हणतो, हा सगळ्यात जास्त आहे. असे सगळ्या वेगवेगळे प्रॉडक्ट्स असतील ते तुम्ही भारत आणि भारताबाहेर विकू शकता. याच्या अधिक माहितीसाठी तुमचं पॅकेजिंग कसं असावं लागेल, तुम्हाला प्रॉडक्ट सेल करताना काय तुमच्या तंत्रज्ञान वापरले ते दाखवावं लागेल, किंवा योग्य पद्धतीने तुमच्या प्रॉडक्टची व्हॅल्यू काय आहे, त्याची आयुर्वेदिक व्हॅल्यू, त्याची मेडिसिनल व्हॅल्यू हे लोकांना पटवून द्यायचं आहे. प्रेझेंटेबल केलेले प्रॉडक्ट्स हे मार्केटमध्ये विकल्या जातील. त्याच्या अधिक माहिती किंवा डिस्कशनसाठी आपण आमच्याशी संपर्क करू शकता. आमचं स्पेशल ट्रेनिंग असतं, त्या ट्रेनिंग तुम्ही अटेंड केलं तर यातल्या बऱ्याच गोष्टीचे जे तुम्हाला पडलेले प्रश्न आहे हे तुम्हाला योग्य पद्धतीने सोडून तुम्ही स्वतः मार्केटमध्ये काय असू शकेल, स्वतः मार्केटची वाटचाल तुम्ही स्वतः करू शकाल. आता आपण बघितलं होतं 12 ट्रेचा VF take सिरीजचा आपला एनर्जी इफिशियंट ड्रायर्स. पण आपल्याकडे जे ड्रायर्स उपलब्ध आहेत हे बिलकुल लहान याच्यापासनं, लहान म्हणजे हा डोमेस्टिकली म्हणजे तुम्ही घरगुती वापरू शकता. सगळ्यात छोटा ड्रायर आपला 5 ट्रेचा. ट्रे तुमचे स्टेनलेस स्टीलचे येणार, SS 304 food ग्रेडचे ट्रे असतील. याची कॅपॅसिटी 3 ते 5 किलो आहे. एका ट्रेमध्ये तुम्ही 1 किलोपर्यंत, अर्धा किलो ते 1 किलो मटेरियल टाकू शकता. तसंच त्यापेक्षा मोठा जर हवा असेल घरगुती वापरण्यासाठी तुम्ही हा 10 ट्रेचा ड्रायर बघू शकता. तुम्हाला त्यात पण जाळीचे ट्रे, त्याचप्रकारे प्लेन ट्रे, दोन्ही प्रकारचे ट्रे उपलब्ध असतील. ह्या मशीनची कॅपॅसिटी 5 ते 10 किलो आहे. तसेच हे ड्रायर्स आपले वेगवेगळ्या रंगात पण उपलब्ध आहे आणि हे आपल्या घरात 230 व्होल्ट म्हणजे सिंगल फेज घरात चालणाऱ्या मशीन्स आहेत. यासाठी फक्त एक 16 अँपिअरचा प्लग आपल्याला गरजेचा असेल. आता आपण VF take सिरीजमधला आमचा कमर्शियल ड्रायर जाणून घेऊया. कमर्शियल ड्रायर्समध्ये आपण 12 ट्रे, 24 ट्रे, 48 ट्रे आणि 96 ट्रे एवढ्या साईजपर्यंत आपण मशीन्स बनवतोय. आता साधारणतः तुम्ही बघू शकता हा एक 24 ट्रेचा ड्रायर आहे. 24 ट्रेला 2 कंपार्टमेंट आहे.
दोन वेगवेगळे भाग आहेत, इकडे 12 ट्रे आणि तिकडे 12 ट्रे. आता सगळ्यात आधी ट्रेची साईज जाणून घ्या. हा 2.5 फूट बाय 1.5 फूटचा ट्रे आहे आणि साधारणतः एका ट्रेमध्ये 3 ते 4 किलो मटेरियल तुम्ही टाकू शकता. 3 ते 4 किलो कांदा म्हणा किंवा तुमचं आलं म्हणा, 3 ते 4 किलो एका ट्रेमध्ये टाकता येईल. आता लक्षात घ्या की तुम्हाला जर का वापरायचं आहे हा एकच 12 ट्रे, तर त्यासाठी याची 12 ट्रेची सिस्टम सेपरेट दिलेली आहे. आता तुम्ही ह्या 12 ट्रेला चालू करू शकतात. वर सेम एक्झॉस्ट फॅनची सिस्टम दिलेली आहे आणि एक हीटरची सिस्टम दिलेली आहे. ह्या 12 ट्रेमध्ये तुम्हाला पाहिजे तो प्रॉडक्ट तुम्हाला टाकू शकता आणि त्याचं टेम्परेचर सेट करू शकता. सोबतच तुमचं जेव्हा उत्पादन जास्त असेल तुम्हाला आणखी दुसरा 12 ट्रे सेम ह्याच पद्धतीने तुम्ही सुरू करू शकता. यात कदाचित तुम्हाला जर वेगळा प्रॉडक्ट टाकायचा असेल तर यात तुम्ही वेगळा प्रॉडक्टसुद्धा टाकू शकता. अशा प्रकारे दोन वेगवेगळे प्रॉडक्ट वेगवेगळ्या टेम्परेचरला लावू शकतो. ह्या 12 प्रमाणेच आमचा 48 स्टेपमधला ड्रायर असतो, ज्यात 4 वेगवेगळे कंपार्टमेंट येणार, 4 वेगवेगळे मटेरियल टाकता येतील, वेगवेगळे टेम्परेचर ठेवता येईल आणि त्याचं ओव्हरऑल मॅन्युफॅक्चरिंग किंवा तुमचं प्रॉडक्शन जे आहे ते सगळं वाढेल. आता अशा वेळी आता याच्यात एखादा तांत्रिक बिघाड जर झाला तर ह्या 48 ट्रेपैकी कुठला तरी एक कंपार्टमेंट बंद असेल, बाकी पूर्ण तुमचं 36 ट्रेचं जे मशीन आहे हे कम्प्लिटली चालू असेल. आणि याचा एक आणखी एक फायदा होतो की जर तुमच्याकडे एक व्यक्तीच आहे कामासाठी पूर्ण मॅनेज करण्यासाठी एक किंवा दोन व्यक्ती आहे, तर हे पूर्ण सुरुवातीचे 12 ट्रे लावायचे, तो कंपार्टमेंट चालू करायचा, दुसरे 12 ट्रे लावायचे, तो चालू करायचा, तिसरा चौथा असा चालू करायचा आणि परत पहिल्याकडे वळून थोडं रिशफल करता येईल. आणि त्या 4 तास झाल्यानंतर तुम्हाला 2 ट्रेचं 2 कंपार्टमेंटचं मटेरियल एका कंपार्टमेंटमध्ये करायचं आहे आणि 4 तासापासूनच नवीन बॅच घ्यायला सुरुवात करू शकतो तुम्ही. हा या सिस्टमचा एक ॲडिशनल फायदा असतो.
प्रेक्षकांनो आणि शेतकरी बांधवांनो, आज आपण इको डिहायड्रेटरच्या संस्थेच्या माध्यमातून एक भाजीपाला प्रोसेस जी कोम्बो पॅकेज आहे, तुम्ही अगदी शेतातून काढलेला माल धुण्यापासून त्याला स्वच्छ करून त्याला कट करत तो ड्राय करून ग्राइंडिंग म्हणजे त्याची पावडर तयार करून विकण्यापर्यंत पूर्ण प्रोसेस पाहिली. त्यामध्ये अशा पद्धतीचे फिनिश प्रोडक्ट पाहिले, ग्राइंडिंग कशी करायची, ड्राय कसं होतं, किती पद्धतीचे ड्रायर आहेत आणि ते कसे वर्क करतात, आतापर्यंत आपण सर्व वस्तू पाहिल्या. आता या व्हिडिओमध्ये त्याची किंमत असेल, ही सर्व इक्विपमेंट चालवण्यासाठी त्याचं प्रशिक्षण असेल किंवा या व्यवसायाविषयीची इत्थंभूत माहिती पाहिजे असेल तर आपल्याला खाली स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर एक फोन करायचा आहे आणि ती माहिती घ्यायची. या सर्व गोष्टीसाठी तुम्हाला प्रशिक्षण गरजेचं आहे. गरजेचं म्हणजे तुम्हाला जर या धंद्यामध्ये अधिक कमी काळात अधिक उत्पन्न किंवा अधिक यशस्वी व्हायचं असेल तर प्रशिक्षणाची गरज आहे.
एक वेळेस फोन करा, इथं या. म्हणतात ना मराठीत, अनुभव हीच खात्री. मग या एक वेळेस आणि सरांचा अनुभव घ्या, ही संस्था पहा आणि मग उद्योजक व्हा. शेतकरी आणि शेतकऱ्याचा माल व्हायला जाऊ नये, तो आर्थिक सदन व्हावा, त्यासाठीचा हा शब्दप्रपंच आहे. यामध्ये काही माहिती देण्यासाठी आपल्याला खूप वेळ लागत होता, परंतु ह्या इक्विपमेंटबद्दल माहिती सांगतानाच आपला व्हिडिओ थोडा लॉंग होतोय. या सर्व गोष्टीची काळजी करत असताना आम्ही तुम्हाला उर्वरित माहितीसाठी हेल्पलाईन नंबरवर फोन करायचा आहे आणि याबद्दलची परिपूर्ण अशी माहिती घ्यायची आहे. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल, आपण उद्योजक होण्यासाठी जे स्वप्न पाहत होता ते तुमचं स्वप्न पूर्णत्वास जाण्यासाठी सुरुवात झालेली असेल असं आम्ही गृहीत धरतो आणि इथंच थांबतो. आपली एक लाईक आमचा आत्मविश्वास वाढवते, म्हणून एक लाईक नक्की करा आणि हो, व्हिडिओ आवडला असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका नवीन प्रेरणेसह लवकरच भेटणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.